केंद्र शासनाच्या लखपती दिदी या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात महिला बचत गटांच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होऊन महिलांचं आर्थिक सक्षमीकरणात बळ मिळणार आहे. कारण या योजनेच्या अंमलबजावणीस गती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले आहेत. लखपती दिदी सुकाणू समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. महापालिका आयुक्त श्री जी श्रीकांत आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जिल्हा ग्रामीण यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक गिरसे, कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक चंदनसिंग राठोड आणि जिल्हा शिक्षण अधिकारी अरुणा भूपकर आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजनांची अंमलबजावणी आणि ग्रामीण पातळीवर करावी. यात महिला सुरक्षा, मुलींचा जन्मदर वाढवणे, त्याचप्रमाणे महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि महिलांच्या आर्थिक विकासासाठी त्यांना शिक्षण, प्रशिक्षण आणि व्यवसाय वृद्धीसाठी समन्वय आवश्यक आहे. यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन जिल्हा महिला बालविकास विभागामार्फत करण्यात यावे. लखपती दिदी या योजनेअंतर्गत दिलेल्या उद्दिष्ट मार्च अखेर पूर्ण करावे. आजीविका या पोर्टलवरील सर्व नोंदी अद्ययावत कराव्या. लखपती दिदी योजनेत ग्रामीण भागातील जास्तीत जास्त महिलांनी सक्रिय सहभाग घ्यावा आणि महिलांना भांडवल आणि बँकेच्या सहकार्यानं सूक्ष्म गुंतवणूक उत्पादनाची गटाची स्थापना करणं आदी निर्देश यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.